बोलत होता, अगदी दिल्ली ते mumbai सगळीकडे तेच चित्र होतं.
रामराज्य नसून, रामराज्य आलं नसून पलटूरामांचं राज्य येताना दिसतं. ज्या प्रकारचं आम्ही चित्र बिहारमध्ये काल पाहत होतो, ज्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रात आपण पाहिलेलं आहे की 24 तास आधी प्रधानमंत्री ajit पवार, प्रफुल्ल पटेल यांच्या भ्रष्टाचारावरती हल्ला करतायत आणि 24 तासानंतर पलटी मारून त्याच पटेलांना आणि त्याच पवारांना आपल्या सरकारमध्ये घेत आहेत. बिहारमध्ये नितीश कुमारांचं जे काय राजकारण सुरू आहे की नितीश कुमार यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दरवाजे बंद आहेत, ते हात जोडून आले तर आम्ही त्यांना आमच्या पक्षाबरोबर घेणार नाही, असं अमित शहा पाटण्यात जाऊन बोलत होते. त्याच्यावेळी नक्की पलटी कोणी मारली? नितीश कुमारांनी मारली की भाजपने मारली? महाराष्ट्रात पलटी कोणी मारली? भाजपने मारली की ajit पवारांनी मारली? हे महाराष्ट्रात नव्हे, देशामध्ये रामराज्य नसून पलटीरामांचं राज्य आलेलं आहे आणि हाच आपल्या लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे. रामराज्याची व्याख्या जरा समजून घेतली पाहिजे. रामराज्य आलं म्हणणाऱ्या, रामराज्य आलं असतं तर जरांगे पाटलांना लाखो लोक घेऊन मुंबईवरती मोर्चा काढावा लागला नसता. रामराज्य खरोखर आलं असं असतं तर या महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षामध्ये 3000वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. रामराज्य आलं असतं तर उत्तर प्रदेश आणि बिहारातून रोजगारासाठी 10 लाख तरुणांना इस्रायलमध्ये नोकरीला जावं लागलं नसतं संकट काळामध्ये जीव मुठीत धरून. याला रामराज्य म्हणत नाही. यांच्यापेक्षा रावणाचं राज्य अधिक उत्तम होतं लंकेचं.
जसं तुम्ही म्हटलं फेकूरामाप्रमाणे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.